माजी उपनगराध्यक्ष तथा समाजसेवक सुनील महाजन यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या उपक्रमांचा एक भाग म्हणून श्री साईप्रसाद ग्रुपच्या युवकांनी शहापूर येथील श्री म्हसोबा देव मंदिर परिसराची स्वच्छता केली. याप्रसंगी साईप्रसाद ग्रुपचे प्रवीण पाटील म्हणाले, श्री सद्गुरू साईबाबांचा आशीर्वाद लाभलेले आमचे मार्गदर्शक आणि नेते आदरणीय सुनील महाजन साहेब आपला वाढदिवस नेहमीच वेगळ्या पद्धतीने समाजकारणाच्या माध्यमातून साजरा करतात. दरवर्षी ते गोरगरीब कुटुंबांना व मूकबधीर दिव्यांग बांधवांना जीवनावश्यक साहित्य देऊन समाजसेवेचा संदेश देतात. पुढे ते म्हणाले, महाजन साहेबांच्या दानशूर वृत्तीला सलाम करत आम्ही शहापूर ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवले. देवाचरणी त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि अखंड समाजसेवेची प्रेरणा मिळावी अशी आम्ही प्रार्थना केली. या स्वच्छता अभियानात पापा उस्ताद, श्याम लाखे, बाजी कोरवी, सूरज शेख, पिंटू जाधव, प्रकाश अडके, रोहित काळे, राजेश चव्हाण, अलोक निकम, अमोल तांबवेकर, आकाश रावळ, बाळू जगताप, राकेश गंथडे, महेश अडके यांच्यासह अनेक युवकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. साईबाबांची करुणा आणि महाजन साहेबांची दानशीलता अशीच अविरत राहो, हीच सर्वांची शुभेच्छा.